हॅलो एव्हरीवन, मी किरण पवार. मी तुमच्यासाठी आज एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर या गोष्टीची सुरुवात मी ॲज अ सेंटर कॅरेक्टर ठेवून सांगणार आहे, कारण एका मित्रमैत्रिणींच्या आयुष्यात घडलेली ही गोष्ट आहे जी मी जवळून अनुभवलेली आणि त्या गोष्टींमधले काही कॉन्फ्लिक्ट आणि काही जे काही ट्रामाज होते ते सगळे मी या गोष्टीमध्ये one by one, step by step तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर होतं असं की एके दिवशी रात्री मिडनाईट सव्वा दोन अडीचच्या आसपास कॉल येतो आणि त्या कॉलवरती एक मुलगी रडत असते आणि ती रडत असताना मग मुलाला समजत नाही की ही मुलगी नेमके का रडते आणि नेमकं काय झालं आहे आणि कॉल आलेला आहे. मग तो मुलगा टेरेसवरती जातो. बाकीचे रूम पार्टनर्स आहेत, रूममध्ये डिस्कस करू शकत नाहीत, बाकीचे झोपलेले आहेत वगैरे. मग तो टेरेसवरती जातो आणि तो टेरेसवरती गेल्यानंतर डिस्कस करायला लागतो, चर्चा करायला लागतो, समोरच्या व्यक्तीचा प्रॉब्लेम विचारायला लागतो. समोरच्या व्यक्तीसोबत नेमकी तीन चार दिवस आधी एका बागेत ओळख झालेली असते. बाकीच्या कॉमन फ्रेंडमधली ती एक फ्रेंड असते आणि तशा थ्रू इंटरॅक्शन झालेलं असतं नॉर्मली. तर मग त्या इंटरॅक्शन आणि तेवढीच एक ओळख, तेवढ्या ओळखीनंतर नंबर वगैरे एक्सचेंज झालेले आहे आणि समहाऊ आता तिचा त्या रात्री कॉल आलेला आहे अडीच दोन सव्वा दोन अडीचच्या रात्रीच्या आसपास टाईमला आणि ती रडते फोनवर. तर मग मुलाला एकदम टेन्शन व्हायला लागतं की नेमकं काय झालेलं असेल. मग तो विचारतो कॉलवरती काय होतं आहे काय नाही. समोरची व्यक्ती त्याच्यासोबत डिस्कस करते की मला जगण्याची इच्छा राहिली नाही आहे किंवा लाईफमध्ये काहीच व्यवस्थित चाललेलं नाही आहे, खूप साऱ्या अवघड गोष्टी सुरू आहेत वगैरे वगैरे. मग तो मुलगा म्हणतो रिलॅक्स आणि सध्या जर तू जास्त कुठल्याही गोष्टींवरती फोकस नको करू, कुठलाच विचार जास्त मनामध्ये आणू नकोस. तो त्या रात्री कॉलिंगवरती, चालू कॉलिंगवरती इकडचे तिकडचे गाणे गाऊन चेअरअप करण्याचा समोरच्या व्यक्तीला प्रयत्न करतो. काही चार पाच फालतूचे जोक सांगतो. त्या मुमेंटमध्ये ॲनी how त्याला तिला बाहेर काढायचा असतो. तो कॉल जवळपास तीन साडेतीन तास चालतो. पहाट होते, सहा साडेसहा वाजतात. मग तो समोरच्या व्यक्तीला बऱ्यापैकी समजावलं आहे, कन्व्हिन्स केलं की त्यांनी या थॉटमधून बाहेर राहायला. तो म्हणतो की आपण एक दिवस फिरायला जाऊयात. मग तो त्याच दिवशी थोडा वेळ तिला रेस्ट करायला सांगतो, झोप घे कंप्लीट प्रॉपर. जागं झाल्यानंतर दहा अकरा वाजता उरकून वगैरे झाल्यानंतर ती मुलगी त्याच्यासोबत बाहेर फिरायला जायला तयार होते. मग तो एक दोन देवस्थानं किंवा सिटीचे जे काही गार्डन्स वगैरे आहेत किंवा तिथले चांगले चांगले कॅफे वगैरे जे आहेत, तर एक चार पाच तासाचा टाईम काढून सगळीकडं सिटी बसने फिरतो तो तिच्यासोबत. फिरून झाल्यानंतर दोघं एका संध्याकाळी एका बागेत बसलेले आहेत.
अजूनपर्यंत मुलीनी तिच्या टेन्शनचा किंवा तिला असं फील होण्याचा स्ट्रॉंग रिझन सांगितलेलाच नाही आहे. मग दोघं ज्यावेळेस बसलेले आहेत आणि ती म्हणते की तू आज ज्या पद्धतीने मला हे ट्रीट दिली किंवा हे जे होतं आज आपण फिरलो किंवा खूप गोष्टी पाहिल्या किंवा नव्याने काहीतरी असं एक आउट ऑफ the box करायला भेटलं, खूप दिवसानंतर काहीतरी असं वाटलं किंवा तू ज्या अँगलनी जे आज मला जग दाखवलं ते थोडंसं भारी वाटलं मला. मग ती तिचा पॉईंट डिस्कस करायला येते आता मेन मुद्द्यावरती. मग ती सांगते की माझ्या आयुष्यात एक मुलगा आहे आणि जो मुलगा सिगरेट ओढतो किंवा ड्रिंक करतो किंवा खूप सारा टॉक्झिक निगेटिव्ह गोष्टी आहेत, but still despite that negative गोष्टी तिचं त्याच्यावरती खरंखुरं प्रेम आहे. आता होतं काय, या एक दिवसाच्या तेवढ्या अटॅचमेंटमध्ये आणि थोड्या ओळखीपर्यंत एक दोन दिवस आधी झालेल्या ओळखीमध्ये मुलाला असं वाटायला लागलेलं असतं की तिच्यावरती त्याला क्रश यायला लागलेला आहे. परंतु जसं ती तिथं सांगते की असं असं तिचं रिलेशनशिप ऑलरेडी आहे, त्या रिलेशनशिपमध्ये तिला खूप जास्त ट्रामामधून सफर करावं लागत आहे. हे ऐकल्यानंतर तो थोडंसं स्वतःला सावरायचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने समोरच्या व्यक्तीला सजेशन द्यायला चालू करतो. ती म्हणते की आमच्या डेली लाईफमध्ये असा कुठलाच पॉझिटिव्ह मुमेंट येत नाही किंवा ते रिलेशनशिप होल्ड करता येईल असं कुठलीही त्याच्यात एक स्ट्रॉंग किंवा पॉझिटिव्ह बाजू एकही नाही आहे. मग मुला बरा मुलगा जो आहे तो बराच वेळ तिला वेगवेगळ्या पद्धतीचे सजेशन देतो. तो म्हणतो तू एकवीस दिवस एक फॉर्म्युला फॉर कॅरी कर, डायरी ठेव, त्या डायरीमध्ये एकवीस दिवसांमध्ये तुमचं रिलेशनशिप कशा पद्धतीने जाते, म्हणजे एक दिवस पॉझिटिव्ह गेला आहे त्याच्यात चार पाच पॉझिटिव्ह गोष्टी झाल्यात, दुसऱ्या दिवस गेला आहे त्याच्यात दोन चार निगेटिव्ह गोष्टी झाल्यात, असे एकवीस दिवसाची डायरी कॅरी कर. त्या एकवीस दिवसामध्ये तुला बघ की कुठलं पारडं तुझं जड होतं आहे, की पॉझिटिव्ह गोष्टींचं का निगेटिव्ह गोष्टींचं. एकवीस दिवस उलटून जातात तिच्या त्या रिलेशनशिपमधले, त्याच्यात एकवीस दिवसांमधले जवळपास एकोणीस दिवस हे निगेटिव्हिटीमध्ये गेलेले असतात, कारण समोरचा जो व्यक्ती आहे तो तिची रिस्पेक्टच करत नाही आहे ॲज अ पर्सन म्हणून कन्सिडर केलं तर. बट स्टील आता हिचा प्रेम एवढ्या लेवलला गेलेला आहे ह्या केसमध्ये की तिला वाटतं की समहाव काहीतरी मॅजिक होऊन त्याच व्यक्तीसोबत गोष्टी कॅरी फॉरवर्ड करायच्या. मग मुलगा सेकंड टाईम एक सजेशन देतो की तुम्हा दोघांना काउन्सिलिंग तरी करणं गरजेचं आहे, कारण पूर्ण एकच बाजू किंवा एकच व्यक्ती त्याच्यातून सफर करतो आहे हे कुठंतरी निगेटिव्ह आहे. मुलगा त्याच्या बाजूनी त्या मुलीला ॲज अ फ्रेंड व्यवस्थित सजेशन देतो आहे, बट ती मुलगी त्याच्यानंतर त्या सजेशनवर कुठल्या पद्धतीने काम करते हे त्या मुलाला माहीतच नाही आहे, कारण त्या मुलीने त्या मुलाला एक्झॅक्ट हंड्रेड पर्सेंट सगळ्या गोष्टी सांगितल्यात अशातला भाग नाही आहे. तर होतं काय, मुलाच्या घरी आता सिच्युएशन अशी आहे की रिलेशन आहे हे माहिती आहे, मुलाच्या आईवडिलांनी मुलीला स्वीकारलेलं नाही आहे.
त्याचं रिझन हे की मुलीच्या जे काही लग्नपत्रिकेत मंगळ आहे आणि तो मंगळ असल्यामुळं मग आता असं कन्सिडर केलं जातं बेसिकली की ज्याच्यासोबत लग्न होईल आणि त्या मुलाचं जर मंगळ नसेल तर मग त्याच्या आयुष्यात ॲक्सिडेंट होणं किंवा त्याची डे डेथ होणं थोडक्यात हे कन्सिडर केलं जातं. सो बेसिकली ह्या गोष्टीच्या आधारावरती त्या आईचा ह्या न लग्नाला नकार आहे किंवा जी फॅमिली आहे मुलाच्या बाजूची ती मुलीला स्वीकारायला तयार नाही. बट मुलीला फोर्सफुली का होईना हे रिलेशन कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. सो ती बेसिकली काय करते की वेगवेगळ्या ठिकाणी त्या शहरामधल्या वेगवेगळ्या तांत्रिकांकडं, साधूबाबांकडं वगैरे जायला चालू करते आणि त्यांच्याकडून त्याच्यावर उपाय वगैरे ह्या गोष्टी चालू करते, जे की ह्या गोष्टींमधलं ना तिच्या घरी काय माहिती आहे ना मुलाच्या घरी काय माहिती आहे, बट स्टी स्टील त्या गोष्टींमध्ये एंगेज करून समहाऊ ह्या गोष्टींच्या इतकी आहारी जाते की ती तिच्या आजूबाजूच्या सराउंडिंगला सगळं खराब करायला लागते. सराउंडिंगला खब खराब करायला लागते इन the sense की प्रत्येक जवळच्या माणसामध्ये ती खोट्या खोट्या गोष्टी सांगायला लागते. म्हणजे समजा तिचे दोन इकडचे मित्र आहेत त्यांना वेगळंच काहीतरी गोष्ट सांगितली, दोन दुसरीकडचे मित्र आहेत त्यांना वेगळीच काहीतरी गोष्ट सांगितली आणि ह्या सगळ्या सराउंडिंगमध्ये ती सगळे जवळचे नाते किचकट करत चाललेली हे तिच्या लक्षात येत नाही. आणि या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी, हेल्प करण्यासाठी म्हणून ती त्या एका मुलाचा फायदा घेते, ज्या मुलाला ती थोडक्यात गोष्टी सांगते वगैरे सगळं काही. त्यामध्ये तो मुलगा सगळं सांगा म्हणजे त्याच्या पद्धतीने जे तेवढी त्याला मदत करता येईल तेवढ्या अप्पर लिमिटपर्यंत तो मदत करतो आणि त्याला कुठं ना कुठं वाटत राहतं की जर ह्या मुलीचं आयुष्यात चांगलं होणं गरजेचं असेल तर डेफिनेटली हे रिलेशन वर्कआउट होणार नाही आहे, कारण मुलगाच बेसिकली रिस्पेक्ट करत नाही आहे तर मुलाचे आईवडील किंवा काय ते रिलेशनशिप चालूच कुठल्या एका ह्याच्यावर चालू आहे तेच कळत नाही आहे. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी कॉम्प्लिकेटेड होऊन बसतात आणि एका मुमेंटला ती मुलगी मॅजिक आणि तंत्रवंत्र वगैरे ह्याच्या आहारी जाऊन फायनली समहाऊ लग्न करते. लग्न केल्यानंतर त्या गोष्टी सुरळीत होतात. असं नाही की गोष्टी बिघडतात किंवा तिच्या लग्नपत्रिकेत मंगळ आहे म्हणून मुलाची डेथ होते वगैरे, गोष्टी सुरळीत होतात डेफिनेटली. बट ती जी टॉक्झिसिटी आहे किंवा तो जो आदर नसणं आहे अपोजिट पार्टनरचा, त्या गोष्टी कुठं ना कुठं डिफरंट वेमध्ये हिट करत राहतात. आणि आता हे जर थोडक्यात तुम्ही जर दुनियेला दाखवण्यासाठी की माझा पार्टनर राईटच आहे हे जर स्टँड घेत असाल तर हा स्टँड कुठं ना कुठं चुकीचा आहे. तुम्हाला दुनियेला किंवा तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या परिसराला दाखवणं गरजेचं नाही आहे की तुमचा पार्टनर किती चांगला आहे. तो तुमचा जर रिस्पेक्ट करत नसेल, तुमचं जर मिनिमम गोष्टींची तो केअर नसेल घेऊ शकत तर डेफिनेटली हे वर्थ नाही आहे. आणि एवढंही वर्थ नाही आहे की तुम्ही त्याच्यासाठी काळा जादू, मॅजिक आणि तंत्रवंत्रसारख्या गोष्टी करायला भाग पडाल.